राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक रामाचा पाळणा म्हणत आहे. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू ग दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐशी बोलली महादेव उमा, जो बाळा जो जो रे जो. ऐशी बोलली महादेव उमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी बदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळिली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौसल्ये मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. कौसल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी फुलली कळी कमळाची. प्रसूत झाली त्याच वेळेशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्याच वेळेशी, जो बाळा जो जो रे जो.
10व्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊनी वानर फौजा. बिभीषणाला केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषणाला केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11 बारस, ब्रह्म विष्णू लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव आले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव आले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य हाकिला, टाकिले लक्ष्मण अवतार शोधिला. यातून एक युग लोटला, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटला, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशीचे वानर धाडिले. समने मारुती स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वदिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वदिले, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. राजा रामचंद्र प्रभू की जय.